बैल नुसती आणली नाही, 4 बैल होती तरी तुम्हाला सांगतो एकटा म्हणलं तरी 9 नंबरी नागोर तुम्हाला सांगतो या वावरात चालायचा तुम्हाला सांगतो. भयान भयान कष्ट, त्याला काही माप नाही.
पहिली जीवनशैली चांगली होती असं वाटतंय आता.
नाही नाही, मजेत लहानपणी म्हणजे आम्हाला जरी भाकरी टायमाला नसले तरी पण मजेत होत ती. आता तुम्हाला सांगतो काही बी खा म्हणतोय पण ती काही नाही, मजा नाही वाटत आणि त्याला चवच नाही.
हम्म. हम्म.
हे हायब्रेड सगळं आपचवी झालंय. चला,
चला चला चला.
साध्या बाजऱ्या होत्या एकरात अगदी किती जरी काय केलं तरी तुम्हाला सांगतो 7 ते 8 पोत्याच्या पुढे जात नव्हती एक एकरात.
हां
आता तुम्हाला सांगतो एक एकरात म्हणतो मी 22 पोती काढली. नाही तर. आणि दुसरी गोष्ट सांगतो की माणसाला ह्या मटणापेक्षा पोळ्या अप्रूप वाटायच्या,
हां, पहिल्या.
कारण गोड पदार्थच माणसाला खायला नसायचं.
बरोबर. आबा, तुमच्या काळात कसं काय होतं होय पहिलं?
आम्ही लहान असताना रानवडी जिमनी होत्या सगळ्या, पण मजेत माणसं जगत होती.
हां हां.
आता कसं झालं या बागायत झालं, पुन्हा काय नोकऱ्या लागल्यात ना हे झालं, पण हे समाधान नाही.
समाधानी नाहीत लोक, फक्त वडावड करतात तुला.
ओढाओढी करून शिनी तुम्हाला सांगतो काय बघते या. आणि आजकाल म्हणजे नवीन ही आता पैसे निघाला म्हणजे त्यांचे ते वागणं फॅशन ह्याच्यातच पैसे त्यांचे चालले.
हां हां, बरोबर.
कुठल्याला आपलं कुठलं काय करायचे का न करायचे ह्या भानगडीच नाही. त्याच्यामुळे ही खर्च वाढला. किती कमावलं तरी तुम्हाला सांगतो पुरं पडत नव्हतं.
हो, आता काय पूर्वपणा नाही.
पण आम्ही ज्या टायमाला 20, 22, 25 वर्षाच्या वयात होतो त्या काळात तुम्हाला सांगतो रानवडी चिमणी जरी होत्या तरी पण माणसं खाऊन पिऊन सुखी होती आणि एवढा त्रास वाटत नव्हता.
हां,
आता पैसा मिळतोय पण त्रास बी तेवढाच आहे.
कष्ट कमी झाले.
कष्ट कमी झालं पण तुम्हाला सांगतो कष्ट कमी झालं त्याच्यामुळे उत्पन्न बी कमी झालं.
बरोबर.
आता मी तुम्हाला सांगतो इथं ही धडपडाची काय कारण आहे का माझी? 12 पांडाला मी चौफेर जाळी लावली, ही कशा करता लावली?
तर हे सशानी ही कोंब खाऊ नये आणि त्याच्यासाठी संरक्षण बनवलंय त्याला.
पहिलं आयुष्य
ही जर मी एवढं 4 दिवस आत आपलं नसतो तर ह्याच्यात काही झालं नसतं. म्हणजे पीक करून तरी काय उपयोग हो का त्याचा? नाही.
नाही ना.
त्यासाठी कष्टही केलं पाहिजे.
आताची पोरं एवढं कष्ट करू शकतात का?
नाही करू शकणार, नाही करू शकणार.
हम्म. तुम्ही किती किती म्हणजे कशा कवापासून कष्ट करताय?
मी तसा 12 वर्षाचा होतो तेव्हापासून, मी 12 वर्षाचा होतो तेव्हा बकरी वळत होतो.
बकरी होत.
बकरी होती आमची जवळजवळ 50-60. ते वयाच्या 25 वर्षापर्यंत मी बकरी वळली, म्हणजे जवळजवळ 10-12 वर्षी, 12-13 वर्षी मी बकरी वळली.
12-13 वर्ष.
पण काय नाही, सुखासुखी माणसाला म्हणजे काय वाटत नव्हतं एवढं, किंवा कुठली काळजी नव्हती, असं होईल तसं होईल. आणि माणसांना रोग बी नव्हते त्या काळात.
हा.
आता तुमच्या आजारपणाला किती पैसे जाते त्याला माप नाही. पण आमाचं डोकं दुखत असलं तर तुम्हाला सांगतो काहीतरी ती लावलं की तुम्हाला सांगतो राहायचं. पोटात दुखतंय तर काहीतरी तुम्हाला सांगतो जुनी माणसं गावठी काहीतरी औषध करणार, थांबलं.
गावठी औषध भानगडच नाही.
<laughs> दवाखान्यात जावं लागते आता.
दवाखान्यात
व्हायचं काय झालं की
दवाखान्यात जावं लागतंय म्हणजे दवाखान्यालाच पैसा तुम्हाला सांगतो निम्मा अर्धा जातोय याच्या आपण कमावतोय त्यातला.
पहिलं आजार बी नव्हतं एवढं,
आजार कमी होतो तेव्हा, आजार होतं नाही असं नाही, पण माणसाच्या अंगात ती ताकद होती.
पण कमी होत,
ताकद कशामुळं होती तर धान्य सगळं तुम्हाला सांगतो साधं होतं तेव्हा.
रग होत. हा.
हे आता तुम्हाला सांगतो हायब्रिड, कुठलीही वस्तू घ्या हायब्रिड.
हो.
वांग खायचं म्हणलं साधं तरी तुम्हाला सांगतो ते साधं वांग नाहीये.
उत्पादनाच्या हिशोबाने ते आताचे पिकायचं.
तर जनता वाढल्यामुळे तुम्हाला सांगतो ही हायब्रिड निघाली, आणि हायब्रिड निघाल्यामुळं पुरतंय.
हा.
नाही तर ही हायब्रिड जर निघाली नसती तर माणसाला पूर्ण पुरावणी झालं नसतं.
मग लय बाजारभाव वाढला असता.
बाजारभाव म्हणजे काय माप नाही त्याला,
बाजारभाव वाढून बी ती पुरावणी झालं नसतं.
अजिबात नसतं आलं.
हो, करू शकत नाही. अगं तुम्ही.
पहिल्यांदा साध्या बाजऱ्या होत्या, एकरात अगदी किती जरी काय केलं तरी तुम्हाला सांगतो 7 ते 8 पोत्याच्या पुढे जात नव्हती एक एकरात.
हा.
आता तुम्हाला सांगतो एक एकरात म्हणतो मी 22 पोती काढली, म्हणजे किती पट वाढलं?
हो.
3 पट, 7 त्रिक 21, म्हणजे 3 पट वाढलं तुम्हाला सांगतो या हायब्रिडमुळे.
21. आता
पुन्हा तुम्हाला सांगतो तेव्हा साधी जनावरं होती, शेणखत चांगलं असायचं शेतीला, त्याच्यामुळे शेती पिकायची, वरचं खत माहितीच नव्हतं माणसांना.
आता तुम्हाला सांगतो या जरशा निघालेल्या हात्यात बस बस, पण शेतीला काय त्याचा इफेक्ट व्हायना.
हा.
आणि दुधाला तरी काय कसे
आणि ही हायब्रेड दूध, हायब्रेड दूध काय तुम्हाला सांगतो माणसाने किती खाल्लं तरी ती त्याचा उपयोग नाही होत. त्याच्यामुळं पहिलं म्हशीचं दूध, पहिलं साध्या जनावर गायांचं दूध,
खिलारच पाहिजे.
शेरडांचं दूध
शेरडाचं दूध असायचं, माणसं तुम्हाला सांगतो आवडीने खायचं. आता म्हणते शेरडाच्या दुधाचा वास येतो या, मी म्हणतो
<laughs> हा.
मी कच्चं शेरडाचं दूध खायचं बकऱ्याकडे असताना, आता म्हणतो ते चहात सुद्धा नको मला, चहाचा वास येतो.
हा. बरोबर आहे.
त्याच्यामुळं माणसांचं जास्तीत जास्त चॉईस वाढल्यामुळं ही तुम्हाला सांगतो खर्च वाढत गेला
आणि रोग जास्त तयार झाला त्याच्यावर.
आणि रोग जास्ती तयार झाला ह्याच्यापासून.
आता ही शेवटचीच पिढी म्हणजे तुम्हाला तुमची एवढं कष्ट करणार ही तुमची शेवटचीच पिढी.
शेवटची शेवटची आमची पिढी आता नाही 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 होऊच शकत, करूच शकत नाही कोणी.
ह्याच्यानंतर कोण कष्ट करणार नाही. आम्ही ते करू शकत नाही. आम्हाला काय येते तेव्हा.
नाही. आम्ही तुम्हाला सांगतो बैलाचं नांगूर हाणायचो, पुन्हा तुम्हाला सांगतो मोठा हाणायचो, शिवाय तुम्हाला सांगतो हाताने बैलांनी पेरायचं, कुळवायचं, नांगरायचं, हे मेहनत जी करायची ती सगळी हाताने. आता तुम्हाला ट्रॅक्टर असून सुद्धा ती टायमाला होऊ शकत नाही.
हो.
ट्रॅक्टर चालवायचा सुद्धा तुम्हाला कटाळा येत. मग बैल कुठली चालवताय तुम्ही? बैल चालवू शकत नाही.
आणि खळं कसं करायचं तिथं कोणाला माहितीच नाही.
खळण तेवढा आणि ती तर बाजूलाच हे सगळं. माणसं पहिल्यानी खळं करून शिनी तेवढा राहून त्याच्यात ते कंस टाकून तुम्हाला सांगतो त्या पाथा चोपायच्या 4 तास 5 तास त्या पाथा फेफरवून फेफरवून त्या पिशातलं दाणं काढून मग ते वाढवत बसायचे. 8-8 दिवस लागायचं तुम्हाला सांगतो धापोती काढायला.
खळ्यावर
आता तुम्हाला सांगतो अर्धा तास बी लागा ना तुमचं धापोती काढायला.
वारच नसायचं
मशीनवर.
मशीन.
नवीन तंत्रज्ञान चांगलं आहे, पण मला काय म्हणायचे त्याचा वापर व्यवस्थित केला पाहिजे आणि आपण त्यात उत्पन्न व्यवस्थित काढलं पाहिजे.
पण आताच जीवन म्हणजे व्हायचं अवघडच आहे. माणसं आजारी पडायला लागल्यात लय.
कठीण आहे, कठीण आहे.
आजार जास्त वाढल्यात.
जवळजवळ आपल्या गावात सुद्धा म्हटलं ना तर 60% माणसं आजारी आहेत.
हो.
50 नाही 60% आहेत आणि 40% व्हायचं काहीतरी चांगली असते,
ही तुमचीच पिढी म्हणजे तुमच्याच पिढीत म्हणजे ज्यांनी कष्ट केले, लय घाम गाळलाय तेवढीच माणसं चांगली आहेत.
तेवढीच माणसं बिनआजारी आहेत.
त्याला पहिल्यापासून काय आयवच नाही अजिबात त्या शरीराला, तेवढीच माणसं निबंधी आहेत.
आहे बस नाही हो.
बाकीची बहुतेक
भाऊजी कोण म्हणतो डायबिटीज येतं, कोण म्हणतो काय नाही येतं, कोण म्हणतो बाई नाही, काय काय लाख लपडी.
खाया चांगले.
चांगलं आहे, पण ते हायब्रीड आहे.
हो.
आणि या हायब्रीडमुळेच तुम्हाला सांगतो हे रोग वाढलेत.
चांगलं खायला नाही आता. हा.
रोग कशामुळे वाढलं? हायब्रीडमुळं.
पहिलं खाय
हायब्रीड असून दुसरं तुम्हाला सांगतो, कुठलाही भाजीपाला तुम्ही घ्या, त्याच्यात 10-10, 15-15 औषध बाऱ्या मारलेलं आणि ती किती जरी तुम्ही धुतलं तरी नकळत आऊस त्याच्या जातोच पोटात माणसाच्या, आणि त्याच्यापासून आजार वाढतो.
राहणारच. हो.
भाज्यांना आपण खत घालतो तर ती रासायनिक खत त्याचे माणसाला त्यामुळेच आजारी पडतो.
नाही नाही, रासायनिक खताने एकाएकी एवढं काय होत नाही, पण जी औषध वर जी फवारतात शे तुम्हाला सांगतो औषधांनी बाबा किडा मारणार अनेक भारी दे,
बरोबर आहे.
अनेक भारी दे. आणि मग तुम्हाला सांगतो ती फवारण्या काढल्या किती जरी तुम्ही भाजीपाला धुतला, शिजवला, काही केला, वाईट न कळत का होईना प्रत्येक भाजीतलं तुमच्या पोटात जात येत.
पहिलं खायला नव्हतं पण माणसं चांगली होती.
पहिली चटणी भाकरी असायची ती सुद्धा गोड लागायची. बाजरीच्या भाकरी आम्ही जर तुम्हाला सांगतो अशा कडक असल्या ताज्या केल्या तर कोरड्या सुद्धा खायचो, कडक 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 कडक
गुळचट लागायचे ना
हा.
चांगल्या गोड लागायच्या साध्या बाजरीच्या भाकरी होत्या.
आणि चुलीव.
आता
एवढं खायला आहे पण काय बिनकामाचं आहे आताच खायला.
नाही उपयोग नाही त्याचा.
आबा, बैल किती वर्ष आणली तुम्ही?
मी 64 सालापासून ती 2010 पर्यंत.
35 वर्ष तुम्ही बैल आणली.
हो. आणि बैल नुसती आणली नाही, 4 बैल होती तरी तुम्हाला सांगतो एकटा म्हणलं तरी 9 नंबरी नागूर तुम्हाला सांगतो या वावरात नाही चालायचा तुम्हाला सांगतो. भयान भयान कष्ट, त्याला काही माप नाही.
किती काम आहे आत्ताच्या माणसांना?
25% बी नाही.
10-20% आहे.
हो.
त्यावेळेस माणूस दिवसभर काम करायचा.
मग काय,
आता तास 2 तास काम केलं की झालं. हम्म?
ह्या दिवसात म्हणजे जास्तीत जास्त मोठा चालायच्या, त्याच्यामुळं मोठा दार्या माणूस वेगळा, मोठा माणूस वेगळा.
हम्म.
ते झालं की तुम्हाला सांगतो जोऱ्या काढण्या चालू झाल्या. जोऱ्या काढल्या की तुम्हाला सांगतो ती बुचड लावायची, आपलं ते पाळं लावायचं, मग ती खळी करायची, त्या खळ्यात नेऊन ती मोडून टाकायचं.
हम्म. गंज. हम्म.
शिकडं तवर मग तुम्हाला सांगतो रानं मोकळी झाली की नांगार चालू झालं. मग जवळजवळ मार्च महिन्यापासून म्हणजे अख्खा मार्च महिना जवळजवळ नांगार चालायचं.
हम्म.
आणि नंतर मग तुम्हाला सांगतो पाडव्याच्या टायमाला एवढं तेवढं राहायचं, नाही तर पाहिजे नांगर ते सगळे.
पाऊस पडल्यावर.
मग तिथनं एक महिनाभर एप्रिल महिना म्हणजे माणसं जत्रा तुम्हाला सांगतो प्रत्येक जत्रा जाणारच.
एप्रिल मे. हा, एप्रिल मे.
मे मध्ये जास्ती नाही पण एप्रिलमध्ये आखेती झाली की जत्रा कमी पडते ना.
हा.
तर ती एप्रिल महिन्यात माणसं भरपूर तुम्हाला सांगतो बहुतेक जवळच्या जत्रा ठेवायचीच नाही, जाणारच.
<laughs>
आता तुझा पाहुणा आहे म्हणजे मी बी तसंच मागं लागून जायचं, खायच्या पोळ्या. तेव्हा काय मटणं बिटणं अजिबात नव्हती, अजिबात मटणं नव्हती.
नव्हती. हा,
कवचित कुठंतरी असायची या कोकणा फेकण्यात नाही, नाहीतर इकडं आपल्या भागात अजिबात मटणं नसायचं.
जसं
मग ते जावा यायचा म्हणून तुम्हाला सांगतो चिकन आणलं पाहिजे, येव्हा यायचं ते अमका यायचं तमका यायचं, मग तुम्हाला सांगतो आण चिकन नाही तर खसट बकरं. या अशा गोष्टी झाल्या. आता जत्रेला गेलं तर तुम्हाला सांगतो काय ते जिलबी फिलबी कुठं काय असायचं नाही तर काय आहे माती, गोड खायला नाही अजिबात.
रेवड्या रेवड्या
त्याच्यामुळे माणसांना पोळ्या लय आवडायच्या. मी लहान असताना तुम्हाला सांगतो 10 15 18 15 18 वयाच्या 20 पर्यंत 5 पोळ्या खायचो मी.
पाचूनदा.
हा सहज. भात कोण खातोय
आत्ताची पोरं पोळ्या खात नाहीत.
आताची पोरं पोळ्या कशा खातील? तिकडं रोज चरतात, तुला सांगतो बकरी चरल्या का त्यांना काय वाटेल ते बालुशा खात्यात, तर लाडू खात्यात, तर जिलबी खात्यात, तर काय आणि काय गुलाबजाम तुमचं खात्यात.
<laughs>
तर त्याच्यामुळे पोळ्या कशाला आवडतात? ते म्हणणार काताडी कोण खाते त्याला, आता
नाही तर आता खाणं लय झालं पण खाणारी कमी झाली.
खाणारी कमी झाली.
पहिलं खायलाच नव्हतं.
आणि त्याच्यातनं तुम्हाला सांगतो 50% डायबिटीस.
हो, या खाण्यामुळेच रोग झालेत सगळे.
मग कशाने झाले ते खाण्यामुळे. म्हणजे किती वर्षात झालो मी? 25 वर्ष.
62. हा, बरोबर.
आणि
म्हणजे वयाच्या 25व्या वर्षापासून तुम्ही बैल हाणायला सुरुवात केली.
एकूण हा
ती किती वर्षापर्यंत?
2010 पर्यंत.
62, 72, 10, 82, 70, 3, 75. म्हणजे 75 पासून तुम्ही बैल हाणताय. 1975 सालापासून बैल,
बैल आणतोय ती 2010 पर्यंत.
म्हणजे ती 25 आणि ही 10, 35 वर्ष तुम्ही बैल हाणली.
हो. आणि बैल नुसती आणली नाही, 4 बैल होती तरी तुम्हाला सांगतो एकटा म्हणलं तरी 9 नंबरी नागूर तुम्हाला सांगतो या वावरात नाही चालायचा तुम्हाला सांगतो. भयान भयान कष्ट, त्याला काही माप नाही. चटणी ती भाकरी खाल्ली तरी तुम्हाला सांगतो पैलवानकी करायची काय बाई म्हणणार बघा चटणीवाला पैलवान काय उठलाय आता.
म्हणजे पहिलं आपल्या गावात किती पहिला होतं?
अहो बहुतेक लोकांना जे
हा,
18-20 वर्षापासूनची पुढली ती कमीत कमी 40 वर्षापर्यंत असं जवळजवळ 50% लोक होती.
हम्म. तालीम होती गावात?
दोन होत्या.
होय.
तर तुम्हाला सांगतो, घरी झोपायचीच नाही, ते निवारा बी कमी असायचं माणसाला.
हां.
कोणी तालमीत नाही, कोणी तुम्हाला सांगतो ह्या तालमीत, कोणी त्या तालमीत, कोणी तुम्हाला देवळात नाही.
देवळात नाही. घरं ही नव्हती पहिली.
अहो गळायची आखाडाच्या महिन्यात बद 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 पाऊस लई लागला की प्रत्येकाचं कोणी म्हणणार नाही की माझं नाही गळत, मनुष्याने गळणारच.
पहिली परिस्थिती तशी होती.
ती कवलं आणि ती बाई जरा इकडे तिकडे इसकाडलं नाही तर एखादा फुटलं की ती धार लागलीच खाली.
हम्म. तरी पण पहिली जीवनशैली चांगली होती असं वाटतंय आता.
नाही नाही, मजेत लहानपणी म्हणजे आम्हाला जरी भाकरी टायमाला नसले तरी पण मजेत होत ती. आता तुम्हाला सांगतो काही बी खाय म्हणतोय पण ती काही नाही, मजा नाही वाटत आणि त्याला चवच नाही.
हम्म. हम्म.
हे हायब्रेड सगळं आपचवी झालंय.